आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून, आली थटून, साजन वाल्याली. आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. चल बाई चल ग, खेळूया फुगडी. चमचम करते या मोत्याची बुगडी. गौर मध्ये गौर, गुलाबी गौर, वेड साऱ्यांना लावी ग. रवीना, मनीषा, जुही, उर्मिला, माधुरी आणि श्रीदेवी ग. चला बाई चला ग, खेळूया फुगडी. चमचम करते मोत्याची बुगडी. गौरबाई गौर, चंद्राची कोर, किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती, विश्वमाऊली देवी ग.
तरुणांचे आशास्थान सन्माननीय माजी सभापती काशीनाथ पाटील साहेब आणि शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल विधानसभा अध्यक्ष म्हणून ज्यांची ओळख आहे आणि खरोखर आम्ही तरुण मंडळी ज्यांच्याकडे आम्ही आमची मनातल्या शंका मांडू शकतो, असं आमचं नेतृत्व म्हणजे काशीनाथ पाटील साहेब. आणि त्यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे गौरा गणपतीचा उत्सव आणि खास करून गौरीच्या दर्शनाला पूर्ण पनवेल, उरण, रायगडमधील सगळे नागरिक येत असतात. तुम्ही बाहेर बघाल तर जवळजवळ जत्रेचंच वातावरण इथे असतं आणि इथे कोणी आलं तर जेवल्याशिवाय जात नाही, असा त्यांचा आपुलकीचा, जिव्हाळ्याचा हा नाता आम्ही सगळे तरुण मंडळी असेल किंवा ज्येष्ठ असतील, सगळे जपत आलेलो आहोत. तर मी माझ्या तमाम पनवेल, उरण आणि रायगडमधील तमाम सर्व नागरिकांना मनापासून गणपती उत्सवाच्या आणि गौरी उत्सवाच्या शुभेच्छा देतो.